राज्याच्या राजकारणामध्ये प्रफुल्ल लोढाच्या रूपानं नवं वादळ येण्याची शक्यता आहे. पोक्सोच्या गुन्ह्यामध्ये अटक झालेल्या प्रफुल्ल लोढानं वर्षभरापूर्वी गिरीश महाजनांना एक बटण दाबेन तर देशामध्ये खळबळ माजेल अशी धमकी दिलेली होती आणि त्या प्रफुल्ल लोढाकडे असं कोणतं बटन आहे की ज्यामुळे देशामध्ये खळबळ माजेल अशी चर्चा सुरू झाली आहे. Praful Lodha तोच माणूस आहे जो आता भाजपचा कार्यकर्ता म्हणून मिरवतो. वर्षभरापूर्वी हाच Praful Lodha Girish Mahajan आणि रामेश्वर नाईक यांच्याकडून धोका असल्याचा आरोप करत होता. प्रफुल्ल लोढाचा तो व्हिडिओ पुन्हा एकदा व्हायरल झालाय.
जर आज गिरीश महाजनांनी पेपरामध्ये हे दिलेलं आहे किंवा काही पुरावे असतील तर त्यांनी पोलीस स्टेशनला द्यावे. मला पुरावे पोलीस स्टेशनला देण्याची गरज नाही आहे, कारण मला फक्त बटन दाबायचं काम आहे. परंतु मी एक मनुष्य आहे आणि मी कोणाला वहिनी म्हटलंय, कोणाला आई म्हटलंय, कोणाला मुलगी म्हटलंय, त्याची मर्यादा पाळून मी अजून चूप आहे. परंतु ज्या दिवशी आपल्या अनितीचे शंभर पाप पूर्ण होतील त्या दिवशी मला आपल्या सल्ल्याची गरज लागणार नाही.
हे जे काय भारतीय जनता पक्षाचं वॉशिंग मशीन आहे त्याच्यामध्ये काही डाग धुतले जात नाहीत, त्यातला हा एक डाग आहे. आज सुद्धा सकाळपासून पोलिसांची पथकं या लोढाच्या अनेक ठिकाणावरती छापा मारतायत. त्यांना चार पेन ड्राईव्ह शोधायचे आहेत आणि दोन सीडीज आहेत, असा एक मोठा ऐवज आहे.
त्याने आपल्या व्हिडिओ रेकॉर्डिंगमध्ये असं म्हटलेलं आहे, माझ्याकडे तो व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे तो तुम्हाला देतो. तो म्हणतो की मला ब्लॅकमेल करू नका, मला जर केलं मला जर म्हणे मी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केलेले, आपला तक्रार दाखल केलेलीच आहे, एक बटन दाबलं तर सारं उघडकीस येईल. आणि त्याबरोबर तुम्ही ट्रायडंट हॉटेलला माझे किती तीन महिने माझे पाय चाटत होते, पाय धरत होते, हे मी सगळ्या जगाला सांगेल की याने ट्रायडंट हॉटेलला काय काय केलं, ती क्लिप मी तुम्हाला देतो.